खरं तर आपण बघितलं असाल की शिवसेनेबरोबर लोक आहेत. शिवसेना फोडून शिवसेनामध्ये फाटाफूट होऊन सुद्धा शिवसेनेबरोबर लोक राहिलेले आहेत. आणि कालच्या महापत्रकार परिषदेनंतर भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू दिवसेंदिवस घसरत चालली आहे. कारण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांना कळले की शिवसेने ची घटना काय आहे, शिवसेनेचे जे फूट पडले शिवसेनेमध्ये ते आमदार अपात्र ठरू शकतात, परंतु राजकीय दबावामुळे राज्य निवडणूक आयोग असू देत, केंद्रीय निवडणूक आयोग असू देत किंवा अध्यक्ष असू देत, या सगळ्यांनी कायदे धाब्यावर बसून या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आणि त्याविरोधात आता जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे. आणि त्यामुळे तो रोष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी, त्यामध्ये कुठेतरी त्या रोषाला आपण कारणीभूत नाही तर दुसरीकडे त्या लोकांचं लक्ष वळवण्यासाठी काल आमचे युवा सेनेचे सचिव सूरज चव्हाण यांना अटक करण्याचा प्र अटक झाली. आज आपले राजन साळवी, खरं तर त्यांच्यावर एस सी बीची गेल्या वर्षभर कारवाई चौकशी सुरू आहे आणि ह्याच्यावर यानाकालीन धाड या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न झाला. उद्या आमच्यावर हा प्रसंग येईल, परंतु सगळेच लोक काही भित्री नसतात, सगळेच लोक काही आमिषाला बळी पडणारे नसतात किंवा सगळेच लोक आपली धोरणं ध्येय धोरणं सोडून ज्या माणसाने आपलं मोठं केलं त्या माणसाच्या पाठीशी न राहणारी नसतात. आम्ही ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे शिवसैनिक आहोत ते ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहू. अनेक अडचणींना आम्ही आधी ह्या आधी सामना दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामना देऊ. आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय ही लढाई आता महाराष्ट्राची उद्धव ठाकरेंची नाही, आमची नाही किंवा शिवसेनेची नाही, ही लढाई आता महाराष्ट्र विरुद्ध गुजरात गुजरातच्या व्यापाऱ्यांची आहे आणि त्यामुळे या लढाईत आम्ही निश्चित जिंकू.